कृपा केली संत जनी, लावियली भजनी हरीचिया, नाही तरी जाते वाया, लक्षे भोगावया 84. कृपा जर होत नसेल तर वाया जाते म्हणाले, वाया. कृपा संताची होतेच आणि संत कृपा करण्यासाठीच येतात. जर कृपा होत नसेल तर वाया जाते, वाया. आता एकनाथ पाटलाचं म्हणणं काय, माणसाचं गाढव झालं, गाढवाचा माणूस झाला आणि त्यानं काय तहसीलदार झाला म्हणून. आता गाढव जर तहसीलदार होऊ लागले, मग आता हे शिकलेले कुठं जावं?
माणसाचा गाढव तहसीलदार झाला म्हणा. मग तसे गाढव असतात काही काही, पण आम्ही असं वायपळ बोलणार. गाढवाच्या अंगी चंदनाची उटी, राखे संगे भेटी केली त्याने. काही गाढव अशी, आता गाढवाला चंदनानं जरी घासू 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 आंघोळ घातल्या तरी ते राखतच जाऊन लोळते. वायपळ बोलाव पण काहीतरी त्याला. आता एका गावात असाच एक माणूस होता आणि ते असं काही बी बोलावं म्हणा, उगं कोठे कोणी भेटलं की त्याला काही बोलावं. मग त्याचं नाव पानसट पडलं बघा. काय पानसट आहे रे, काय पानसट आहे. आता सगळेजण त्याला पानसट पानसटच म्हणाले. मग ते सगळेजण त्याला पानसट पानसट नाव पडलं त्याचं. सगळे आला बघा पानसट म्हणावं त्यानं दिसलं. आणि आता कसं आहे माऊली, माझा शेवटचा पारा होय.
हा.
आगाव एकही गोष्ट बोलणार, तेने बोलले त्यालाच धरून बोलतो. असं नाही की शेवटचा पारा होय म्हणून काही बी बोलून असं हे मला म्हणजे माझं कर्तव्य नव्ह.
हा.
आगाव बोलणार नाही, तेने बोलले त्यालाच धरून बोलणार. आणि भजन एकदम तुमच्या गावात असं, आणि काही जागी आहे त्या गाराईचंच भजन होते.
हा.
आणि खरं सांगायचं म्हणजे तुमच्या इथे हिर्याचं झाले.
वा.
गारगोटीच होती काही जागी, काही बोलून घ्यायला. एवढं छान भजन झालंय तुमच्या इथे खरं सांगायचं म्हणजे. आणि खरं सांगायचं म्हणजे शेवटीचा ज्याचा पारा आहे त्यानं काही बोलणं हे त्याचं म्हणजे या जाग्यावर त्याचा या आता खरं सांगायचं म्हणजे नारंदाची जागा.
हा.
या जागेवर काही बोलून जावं असं म्हणून तेने बोलले त्यालाच धरून बोलतो. आणि माझा शेवटचा पारा होय का, आमच्या पाळजाचा गणपती उठाला, आम्हाला त्या गणपती पुढे थोडं जाऊन पावली खेळायला. त्याच्यामुळं आता माझा हे पारा झाला की मला सुट्टी द्या, कारण का गणपती पुढे आम्हाला जाऊन चार तरी टाळं वाजवायला लागते. नाही ते गरान लागायला म्हणून ते लवकर टाकणार आहे. म्हणून त्याचं नाव पानसट पडलं होतं. आता हे राहून गेलं. मग ते काय केलं, मला दिसून देईना झालेत म्हणला गावात, दिसलं की पानसट म्हणालेत म्हणून ते गाव सोडलंय आणि दुसऱ्या गावाकडे गेले.
हा.
समोरच्या गावात गेलंय. गेलं मग गेलं, एक अशी विहीर होती, याला लागली थान, याला लागली होती थान. मग हिरीत गेलंय, हिरीत गेलंय, गुणानं पाणी पिना झालंय.
हा.
ते फुटकी घागर फुटका पवरा, भरायला फुटकीच गागर म्हणा. हे गेलंय विहिरीमध्ये, पण गुणानं पाणी पिना झालंय. त्या पायरीवर बसलंय, पाय मधात सोडलंय, कसे कसे पाय ढवळाले. पाणी पिऊन येईना झालंय, पाये टाकले, पायरीवर बसले, पाये ढवळाले. वरून माय माऊल्या आल्या पाणी भरण्यासाठी आणि याला बघितल्या, काय पानसट माणूस आहे माय म्हणले. यानं म्हणला त्या गावाला, त्या गावातून या नावाला कंटाळून आलो आणि मी येण्याच्याच आधी इथं माझ्या नावाचा पत्ता लागला का म्हणला. पानसट नाव हे आधीच कळालंय म्हणला याला. आता कोटरोग गेलंय की बाबा नाव कोट जावं म्हणला आता.
हा.
म्हणून असो बोलून गेलेत पाटील बघूत पदाच्या ह्याच्यामधून. हा हा, असं बोलू नको रे मला, कसं फुकट गवसल तुला. असं बोलू नको रे मला, असं भोंदू नको रे मला, कसं फुकट गवसल तुला. फुकट गवसायचं नव बापू हे. पाटील, तुमच्या भजनावर सुद्धा कृपाच लागते. गुरु कृपा लागलीच की कृपेशिवाय तुम्ही भजनच करू शकणार पाटील. गुरु कृपा जोडल्या गेली, कृपा झाल्याशिवाय तुम्ही सुद्धा भजनाला चिट्ट्या घेईना झाल्या. आता पाटील गण घेण्याच्या आधी काय म्हणले? जय जय सद्गुरु महामेरू, भक्तजनासी तुझा आधारू, सुखे तारले भवसागरू तुझ्या कृपेने म्हणले. आता त्याच्याच तोंडातला शब्द होईल. कृपा लागते तेच म्हणालो, कृपा लागते लागते लागते. तुमच्याच तोंडातले शब्द होते, जय जय महामेरू भक्तजनाशी तुझा आधारू, तुझिया भक्तजनाशी तुझा आधारू, सुखे तारती भवसागरू तुझिया कृपेने जाणीजे. आता कृपा लागते तुम्हीच म्हणाले. हा, आता बाजारात गेलंय म्हणा आणि त्याला दया लागते म्हणा, किडीले बिडेले वांगे घेना. आता बाजारात गेला या ना खलत भरून देईल काय हो कोणी दया करून याच्यावर? माळव फुकट देईल काय? दया येईल काय तुमची? फक फक कपडे घालून गेले बाजारात आणि कोणी याच्यावर दया करेल काय? बाबा फक कपडे घालून आले, खलत घेऊन आले, याला बाजार भरून देवा, चला याच्यावर दया. त्याच्यामध्ये कृपा जागृत झाली तर भरून देतात खलती. कृपा व्हाया लागते. म्हणून असं बोलू नको रे मला, कसा यज्ञ यज्ञ करून थकले, जपिता पिवाया गेले, असले कित्येक वाया गेले. अहो, असे दया करून खूप बघले, दया करून बघले, यज्ञ यज्ञ करून बघले, ते सुद्धा वाया गेले. जटा वाळीले केसाच्या, दाढी अशी एवढाली लांब बाळगिले, पण त्याच्यावर भगवंताची कृपा झाली नाही, म्हणून त्याला परमार्थ साध्य झाला नाही. संत समागमी धरावी आवडी, करावी तातडी परमार्थाची. त्या संतांच्या सानिध्यात जायला लागते, मग कृपा झाल्याशिवाय राहीच ना, मग परमार्थाची तातडी होती.
ऐसा कृपेचा सागरू विटेवरी उभा कटेवरी हात, असा असणारा भगवंत त्या विटेवरी आहे आणि ते कृपेचा सागर असणारा भगवंत आहे. आम्ही ज्याचे दास त्याचा पंढरी वास, तो ह्या देवाचाही देव निवारे कळी काळाचे भेद. आम्ही ज्याचे दास आहो, आम्ही ज्याचं गुणगान गातो असा भगवंत विटेवरी आहे आणि त्याचे पाऊले समान आहेत असा असणारा भगवंत आहे. आणि ते कृपेचा कृपा करणाराच आहे आणि कृपा झाल्याशिवाय पाटील दया होऊच शकना. तुम्ही सुद्धा कृपेवरच चलाल्या म्हणून यज्ञ यज्ञ करून टाकले, जपिता पिवाया गेले, जपिता पिवाया गेले. बोल गप्प कार्य वैसला कसा असं बोलू नको रे मला कसा. ऐका आदरणीय या सभेत उपस्थित असलेले चांदू मोहन आऊलवाड यांच्याकडून 21 रुपयाची भेट. सुजाता खंडू बतलवाड, भाग्यश्री खंडू बतलवाड, दुर्गा खंडू बतलवाड, माधव खंडू बतलवाड या सर्वांकडून 101 रुपयाची भेट. आलेल्या भेटीबद्दल मनापासून आभारी आहोत. धन्यवाद, धन्यवाद.
व तसेच उपस्थित असलेले दिगंबर नारायण डाकोरे यांच्याकडून 11 रुपयाची भेट और भाऊराव काळबा दर्शनकर यांच्याकडून 21 रुपयाची भेट, लक्ष्मीबाई भाऊराव दर्शनकर यांच्याकडून 21 रुपयाची भेट व तसेच नवनाथ गंगाधर दर्शनकर यांच्याकडून 11 रुपयाची भेट व तसेच दत्ता सोपान गोविंदवाड यांच्याकडून, सोपान दत्ता गोविंदवाड यांच्याकडून 21 रुपयाची भेट आलेली आहे. तरी विठ्ठल माझा या चालीवर खुश होऊन त्यांनी 21 रुपयाची भेट दिल्याबद्दल आमची हरी कृपा भजनी मंडळ यांचे आभारी आहोत.
ऐका, उपस्थित नामदेव मारुती सरकुंडे, राहणार समदरवाडी यांच्याकडून 20 रुपयाची भेट व तसेच आनंदा चांदबा वागतकर, राहणार समंदरवाडी यांच्यातर्फे 20 रुपयाची भेट व तसेच मेघाराणी कैलास बल्लाळ यांच्याकडून 21 रुपयाची भेट, सुनील ज्ञानबा खुपसे यांच्याकडून 21 रुपयाची भेट, तसेच गंगाबाई
मला वाटते तुझे काही मागावे, मला वाटते तुझे काही
मागावे.
तुम्हाला वाटायला हो पाटील काहीतरी साधू म्हणून, पण फुकट गावचं ना बापू. कृपा लागते पाटील, लागते. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताची.
या.
त्यांच्या कृपा जाणे कथेचा विस्तारू, बाबाजी सद्गुरु दास तुका. गुरुही कृपा करतात, संतही कृपा करतात. गुरु कृपा आहे समोर. कृपा लागते म्हणजे लागते. म्हणून असं बोलू नको रे मला, असं बोलू नको रे मला,
असं बोलू नको रे मला, कसं फुकट गवसल तुला.
तुला वाटते फुकट साधावे, अशाने वाद कसा मिटावे, अशाने वाद कसा मिटावे. मग अशाने वाद मिटला. दया हाय म्हणाल्या हो, पण दयाचं काही कृपेशिवाय कामच नाही.
कळत नाही ना.
हा, आता एखाद्याचा समजा हात बीत काही मोडला, दयानं त्या पहिल्यासारखा होऊ शकते काय? कृपा पाहिजे. मग भगवंताची कृपा झाल्यानं राळ टाकल्यानं सुद्धा होऊ शकते, पण भगवंताची संताची कृपा व्हायला लागते. दयानं होऊ शकना. दया, एखाद्यावर अन्याय होत असेल तर दया येते माणसाला, पण कोणीतरी मदत करण्यासाठी कृपा करावी लागते. नुसतं दया करून काय करता?
आता खूप या पुरामध्ये बरेचसे गावं वाहून गेले, दया खूप आली आपल्याला, पण सरकारनं काहीतरी मदत म्हणून कृपा करावं लागते की नाही? दया करून काय करणार नुसती? कृपा पाहिजे पाहिजेच, आणि कृपा झाली तर त्याला काहीतरी मदत होते. म्हणून तुला वाटते फुकट साधावे, अशाने वाद कसा मिटावे, अशाने वाद कसा मिटावे. असं बोंधू नको रे मला, असं बोलू नको रे मला,
असं बोलू नको रे मला,
असं बोलू नको रे मला, असं बोलू नको रे मला,
असं बोलू नको रे मला, असं बोलू नको रे मला, असं बोलू नको रे मला,
या गोष्टीचा करा विचार, माधवदास सांगे लवकर, माधवदास सांगे लवकर. या गोष्टीचा आपल्याला विचार करायचा आहे आणि विचार केले तरच काहीतरी आपल्या जीवाचा उद्धार होतो. नुसती दया घेऊन हिंडल्याने या जीवाचा उद्धार होईना, कृपा व्हायला लागते तेव्हा आपल्या जीवाचा उद्धार झाल्याशिवाय राहत नाही. या गोष्टीचा करा विचार, माधवदास सांगे लवकर, माधवदास सांगे लवकर. असं बोंधू नको रे मला.
असं भोंगू नको रे मला, असं भोंगू नको रे मला, असं भोंगू नको रे मला, असं भोंगू नको रे मला.